वडाळा या ठिकाणच्या R C P F कंपाऊंडमधील मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये बिघाड झाला. M G L pipeline नेटवर्कद्वारे गॅस पुरवठा हा थांबवला गेलाय. मुंबईमधील गॅस पुरवठ्यावरती याचा परिणाम झालाय. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईमधील सार्वजनिक वाहतुकीसाठीची सीएनजी स्टेशनवरील गॅस पुरवठा हा खंडित झालाय. बाधित भागामधील औद्योगिक आणि व्यावसायिक ग्राहकांना पर्यायी इंधन वापरण्याचा सल्लाही देण्यात आलाय.
वीकेंड संपत आलेला आहे, पण या विकेंडच्या वेळेलाच मुंबईकरांसमोर एक आता नवीन संकट येऊन ठेपलेलं आहे. ते म्हणजे सीएनजीचा जो पुरवठा आहे तो पूर्णपणे मुंबईतला सध्या विस्कळीत झालेला आहे. मी सध्या आहे भायखळा आणि चिंचपोकळी या दरम्यानच्या एका पेट्रोल पंपावर. अर्थातच इथं डिझेल, पेट्रोल आणि सीएनजीची विक्री होत असते. मात्र मुंबईकडे येणाऱ्या महानगर गॅसच्या गॅस पुरवठा जो जी पाईपलाईन आहे त्यामध्ये सध्या एक बिघाड निर्माण झालेला आहे आणि आरसीएफ कंपाऊंडमधल्या गेल गेलच्या मुख्य गॅस पाईपलाईनमध्ये हा बिघाड झालेला आहे. त्यामुळे सध्या सीएनजीचा पुरवठा जो आहे तो पूर्णपणे ठप्प झाला.
एक बजे से हम लोग गाड़ी यहाँ पर खड़े हैं सर.
हाँ,
हम लोग लाइन में लगे हुए हैं, बोलते हैं लाइन प्रॉब्लम है, पाइप फटा हुआ है, ये है ये है. अभी कब चालू होगा कोई गारंटी नहीं है. आज होगा तो होगा होगा दो दिन भी लग सकता.
डोंगरी पी डिमेलो रोड पूरा पंप नाच के कम से कम दसियों पंप देख के इधर आके लाइन में एक बजे से खड़े हैं.
हाँ, तो क्या बताया पंप वालों ने आपको?
एक बजे बोल रहे हैं चालू होगा, कब चालू होगा ये कोई भरोसा नहीं है.
आप कितने बजे से यहाँ पे रुके?
एक बजे से.
मी साहेब एक वाजल्यापासून इथं आहे. दुपारी आम्हाला चहा मिळाला नाही की जेवण मिळालं नाही, लाईनीत उभा आहे आम्ही इथे. आणि लोकांचं सगळी गैरसोय व्हायला लागली. लोक आम्हाला विचारतात तुम्ही का जात नाही, का जात नाही, पण त्यांना हे सांगू लागलो की सीएनजी पंप बंद आहे, सीएनजीचा पंप प्रॉब्लेम झालाय. तो बोलतो तुमची नेहमीच नाटकं असतात की तुम्हाला जवळ यायचं असेल, लांब यायचं असेल. मी म्हटलं पेट्रोलवर गाडी चालवतो, पेट्रोलच्या हिशोबाने तुम्ही पैसे आम्हाला देऊ शकता का? तर ते बोलतात नाही नाही, ते टॅक्सीवाल्यांची नेहमी नाटकच असतात. आज टॅक्सीवाला बिचारा काय काय करू शकतो सांगा?
म्हणजे आता जे तुमचं मीटर आहे ते सीएनजीच्या हिशोबानं असतं, पेट्रोलवर तो परवडत नाही.
सीएनजीच्या हिशोबाने मीटर आहे, परवडत नाही, पेट्रोलवर परवडतच नाही साहेब. कारण
यापूर्वी अशी कशी कधी परिस्थिती अशी निर्माण झाली होती का?
अशी साहेब परिस्थिती नव्हती. ही परिस्थिती वीस वर्षापूर्वी होती, ज्यावेळी सीएनजी पंप कमी होते, पण असा प्रॉब्लेम कधीही झाला नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.